चांदवड घाटात ट्रेलरला लागली आग, चालकाच्या प्रसंगावधानाने मोठी दुर्घटना टळली. मुंबई आग्रा राष्ट्रीय महामार्गावरील चांदवडच्या रेणुकादेवी मंदिर घाटात एका ट्रेलरला अचानक आग लागली. बघता बघता आगीने रौद्ररूप धारण केले. कारखान्यांसाठी लागणाऱ्या अवजड मशीन घेऊन जाणाऱ्या या ट्रेलरला 50हून अधिक टायर आहेत. घाट उतरताना अचानक इंजिनने पेट घेतला. वाहनाच्या चालक व इतर सहकाऱ्यांनी प्रसंगावधानाने ट्रेलरचे इंजिन वेगळे करून काही अंतरावर आणून उभे केल्याने मोठी दुर्घटना टळली. या घटनेने काही काळ वाहतूक ठप्प झाली होती. सोमा टोल कंपनीच्या अग्निशमन दलाने घटनास्थळी धाव घेत आग आटोक्यात आणली. सुदैवाने या घटनेत कोणतीही जीवितहानी झाली नाही. मात्र ट्रेलरचा इंजिन जळून खाक झाल्याने लाखो रुपयांचे नुकसान झाले आहे. S9TV न्यूजसाठी शरद पवार, चिंचवे.
आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबायला विसरू नका.